तर आज प्रदर्शनाचा तिसरा दिवस आहे, कसा शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स मिळत आहे?
हो, नमस्कार. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत कृषिक 2026 हे जे प्रदर्शन आपण आयोजित केलं आहे, राज्यातल्या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधव, युवक ह्या प्रदर्शनाला भेट देत आहेत. काल आढावा घेतला, परवा आढावा घेतला, आजही शेतकऱ्यांशी संवाद साधला. तर ह्या प्रदर्शनाबद्दल भेटीनंतर त्यांनी अतिशय समाधान व्यक्त केलं. जे जे जगातलं उत्तम तंत्रज्ञान आहे, हे शेती क्षेत्रात आत्मसात करण्यासाठी त्यांची जी धडपड आहे, ही ऊर्जा ह्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत ते घेऊन जातील अशी अपेक्षा आहे.
खरं तर शेतकऱ्यांना आता तिकीट, ऑनलाईन तिकीट या ठिकाणी विक्री होत आहे. किती तिकीट आहे आणि बाहेरच्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने तुम्ही बंदोबस्त केला किंवा त्यांना सुरक्षा पद्धतीने कशा पद्धतीने पुरवलेली आहे?
संपूर्ण बारामतीचे जे मेंबर्स आहेत किंवा बारामतीच्या तालुक्यातील आणि प्रशासनातील, पोलीस प्रशासनातील जे सहकार्य आहे ते अतिशय उत्तम आहे. नगरपालिकेचं प्रशासन आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. आरोग्याच्या सुविधा, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, पार्किंगच्या सुविधा, ट्रॅफिकच्या सुविधा, सर्व सुविधा उत्तम पद्धतीने देण्यासाठी बारामतीकर तयार आहेत आणि पंढरीप्रमाणे ह्या शेतकऱ्यांना ह्या प्रदर्शनाचा लाभ घेण्यासाठी संस्थेचे चेअरमन राजूदादा, संस्थेचे अध्यक्ष शरद पवार साहेब, बारामतीचे उपमुख्यमंत्री अजितदादा ज्या पद्धतीनं लक्ष घालून या प्रदर्शनासाठी जे काही उचित सहकार्य लागणार आहे ते देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि यामुळे हे प्रदर्शन अतिशय यशस्वी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी प्रदर्शनाला भेट दिली आहे?
आजपर्यंत, आत्तापर्यंत साधारणतः 1 लाखाच्या आसपास शेतकऱ्यांनी प्रदर्शनाला भेट दिलेली.
सर, अजूनही काही शेतकरी येणार आहेत, महाराष्ट्रातून शेतकरी येणार आहेत या प्रदर्शन पाहण्यासाठी, त्यांना काय सल्ला द्याल?
आज शेती क्षेत्रात जे अनेक संकटं आहेत, त्या संकटांना मात करण्यासाठी जे तंत्रज्ञान उपलब्ध आहे त्याचा अवलंब त्यांनी करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि त्याच्यासाठी जे जे मदत शेतकऱ्यांना लागेल यासाठी कृषी विज्ञान केंद्र बारामती आणि ट्रस्ट आणि त्यांचे पदाधिकारी आम्ही सेवेस तत्परतेनं ह्या सेवा पुरवण्यासाठी मदत करू आणि सगळ्या शेतकरी बांधवांना आव्हान आहे की या प्रदर्शनाचा त्यांनी लाभ घ्यावा आणि AI किंवा इतर जे तंत्रज्ञान आहे, जिरायत भागासाठी तूर आणि कांद्यासाठी जे तंत्रज्ञान आहे, फळबागांसाठी जे तंत्रज्ञान आहे ते आत्मसात करणं हे काळाची गरज आहे. शेती क्षेत्रातला वाढता चाललेला खर्च कमी करणं आणि त्यासाठी टेक्नॉलॉजीचा अवलंब करणं आणि त्याच्यातून आर्थिक उदात्तीकरण होणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.